राजूर परिसरातील देवगाव येथे अवैध दारूसाठा पकडला. राजूर पोलिसांची दमदार कामगिरी. राजूर परिसरातील देवगाव येथे विक्रीसाठी आणलेला देशी व विदेशी दारूचा साठा राजूर पोलिसांनी छापा टाकून पकडला. देवगाव येथे देवराम लहानू सामेरे हा चोरून देशी व विदेशी दारूची विक्री करत आहे अशी माहिती मिळाली असता या ठिकाणावरून कारवाई करण्याकरिता पोलीस स्टाफ व पंच असे देवगावात रवाना झाले. यावेळी इसम देवराम सामेरे याच्या घराजवळ जाऊन रात्री 2:30 वाजता छापा टाकला असता त्याच्या घराजवळ पत्र्याच्या शेडजवळ जाऊन सदर ठिकाणची झडती घेतली असता सदर ठिकाणी खालीलप्रमाणे देशी व विदेशी दारूचा मुद्देमाल मिळून आला. यात 380 रुपये किमतीच्या किचा बॉबी संत्रा कंपनीच्या 48 बाटल्या प्रत्येकी 180 मिली प्रत्येकी 80 रुपये दराने मिळून आल्या. तर 18,000 रुपये किमतीच्या बॉबी संत्रा कंपनीच्या 450 बॉटल प्रत्येकी 90 मिली प्रत्येकी 40 रुपये दराने अशा एकूण 25,250 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. तसेच लाडगाव येथे प्रमोद गंगाराम गवारी याच्या घरी छापा टाकला असता 11,520 रुपये किमतीच्या 44 देशी बॉबी संत्रा कंपनीच्या 80 रुपये किमतीच्या बॉटल आढळून आल्या. असा एकूण 36,810 रुपये किमतीचा दारूसाठा जप्त करण्यात आला. आरोपी देवराम सामेरे राहणार देवगाव व प्रमोद गवारी राहणार लाडगाव तालुका अकोले यांच्याविरुद्ध राजूर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 421/2025 मुंबई दारूबंद अधिनियमन 65E प्रमाणे पोलीस कॉन्स्टेबल रमेश शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable B. B. Gondke करीत आहेत. अवैध दारू विक्री करणारे व्यक्ती व ठिकाण याबाबत माहिती असल्यास राजूर पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, आपले नाव गुप्त ठेवण्यात येईल असे आवाहन राजूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी केले आहे.
राजूर पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंद्यावर कारवाई करण्याकामी मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राजूर पोलीस ठाणे हद्दीत देवगाव व लांडगाव या ठिकाणी दोन इसम हे अवैधरित्या दारू विक्री करत असल्याची गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी आम्ही दोन पंचांसह जाऊन छापा टाकला असता देवगाव येथील देवराम लहानू सामेरे याच्या ठिकाणी याच्या राहते घरी छापा टाकला असता सदर ठिकाणी 48 देशी बॉबी संत्रा 180 mlच्या बॉटल्स, तसेच 450 देशी बॉबी संत्रा 90 मिलीच्या बॉटल्स आणि 23 टुबर बियर कंपनीच्या 500 ग्रॅम मिलीच्या बॉटल्स असा एकूण साधारण 25,290 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून त्याच्यावरती महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65E नुसार कारवाई करण्यात आलेली असून सदर आरोपीस ताब्यात घेऊन पुढील कारवाई करीत आहोत. तसेच इसम नामे आरोपी नामे प्रबोध गंगाराम गवारी, राहणार लांडगाव, तालुका अकोले याच्यावर देखील छापा टाकून आम्ही अवैधरित्या दारू विक्री करत असताना मिळून आल्याने सदर इसमाकडून साधारणतः 144 देशी बॉबी संत्रा कंपनीच्या 180 मिलीच्या सीलबंद बाटल्या, 80 रुपये किमतीच्या बाटल्या अशा एकूण साधारणतः 11,220 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्याच्यावर देखील आम्ही पुढील कारवाई करीत आहोत. असा साधारणतः एकूण 36,520 रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही जप्त घेऊन दोघा आरोपींवर पुढील कारवाई करीत आहोत. राजूर पोलीस इतर इसमांना आमचे आव्हान असेल की त्यांना जर त्यांचे गावात किंवा इतर ठिकाणी कोणी अवैधरित्या दारू विक्री करताना किंवा इतर धंद्यांबद्दल तुम्ही माहिती दिली तर आम्ही पुढील कारवाई करू, हे मी आवाहन करतो.